नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता सर्वजण मिळून रणदिवे कुटुंब आता पतंग उडवत असतात. संक्रांतीनिमित्त का होईना, परंतु ऋषिकेश, सारंग आणि घरातील सर्वच जण एकत्र आलेले असतात. आता ऋषिकेश आणि सारंग ज्यावेळी पतंग उडवत असतात त्याचवेळी आता पतंग उडवण्याच्या धुंदीमध्येच सारंगचा दरीमध्ये तोल जाणार. आता त्याचवेळी ऋषिकेशचा लक्ष सारंगकडे जातो आणि आता आपला भाऊ दरीत कोसळणार ही कल्पनाच त्यांना सहन होत नाही. कितीही दुरावा असला तरी शेवटी आपल्या भावाचं कर्तव्य पार पाडत आता ऋषिकेश सारंगला वाचवतो आणि म्हणू लागतो, धुंदीमध्ये ज्यावेळी तू चालत असतोस त्यावेळी लक्ष दे, कारण कसं आहे ना, ठेच लागली तर तोंडावर पडशील. आता हे ऐकल्यानंतर सारंग मात्र शांतच होतो. ऋषिकेशने आपला जीव वाचवला, त्यामुळे मनात सारंगच्याही कुठेतरी ऋषिकेशबद्दलची भावना निर्माण होते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, तुला जास्त ह्या अवंतिकाचा पुळका आहे ना, परंतु बघ त्या अवंतिकाने तुला वाण म्हणून काय दिलं आहे. अगं बघ बघ, जुनी साडी दिली आहे. परंतु जानकी ज्यावेळी ती साडी पाहते त्यावेळी जानकीचा आनंद गगनात मावत नाही, कारण ती साडी म्हणजे सुमित्राताईंच्या पहिल्या संक्रांतीची साडी असते. जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, ही साडी तर आईंची आहे, आईंच्या पहिल्या संक्रांतीची. असं म्हणत ती जानकी साडी जमिनीवर ठेवते आणि सुमित्राताईंचा आशीर्वाद घेते. परंतु त्याचवेळी फक्त साडीचाच नाही तर सुमित्राताई स्वतःहूनच जानकीला आशीर्वाद देण्यासाठी पुढे येतात. आता जानकी ज्यावेळी साडीवर हात ठेवायला जाते त्याचवेळी सुमित्राताईंचे पाय समोर असतात. आता जानकी सुमित्राताईंचे आशीर्वाद घेते तर सुमित्राताई जानकीला अखंड सौभाग्यवती हो असा आशीर्वाद देतात. आता हे सर्व दृश्य पाहून ऐश्वर्याचा चांगलाच जळफळाट होतो. आता संक्रांतीनिमित्त जानकी संपूर्ण कुटुंबाला कशाप्रकारे एकत्र आणेल आणि ही लढाई जानकी कशाप्रकारे जिंकेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.